प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे, ज्यावेळेस रजिस्टर खरेदी दस्ताने खरेदी देणार हा व्यक्ती स्वतःच्या मालकीच्या जमिनीच्या क्षेत्रापेक्षा जास्त क्षेत्र खरेदी देतो त्यावेळेस त्या व्यवहाराची नोंद फेरफार सदरी होते का? म्हणजेच उदाहरणार्थ जर का सातबारा सदरी कमी क्षेत्र असेल आणि प्रत्यक्ष त्याने खरेदी दस्तावर जास्त क्षेत्र नमूद केले असेल तर त्याची नोंद फेरफार सदरी धरली जाईल का? तर याचे उत्तर असे आहे. नंबर 1, एका व्यक्तीने स्वतःच्या मालकीच्या क्षेत्रापेक्षा जास्त जमीन दुसऱ्यास खरेदी दिली म्हणजेच खरेदी दस्तामध्ये जास्त क्षेत्र नमूद केले परंतु सातबारा सदरी कमी क्षेत्र आहे. आता ज्यावेळेस खरेदी दस्त झाल्यानंतर तलाठी यांना वर्दी देण्यासाठी ज्यावेळेस खरेदी घेणारा व्यक्ती हा सदरील पूर्वीचा फेरफार सातबारा त्यानंतर खरेदी दस्त घेऊन जातो विहित नमुन्यातील अर्जासहित, त्यावेळेस तलाठी दस्तावरील जरी जास्त क्षेत्र असेल आणि सातबारा सदरी कमी क्षेत्र असेल म्हणजेच दोन्ही क्षेत्रचा उल्लेख मिळता जुळता नसेल तर जो सातबारा सदरी उल्लेख असेल तेवढे क्षेत्र ते नोंदवतात. कारण नंबर 2, सातबारावर कोणताही हक्क नोंदवण्यापूर्वी तलाठी दप्तरी गाव नमुना नंबर 6मध्ये म्हणजेच फेरफारच्या नोंदवहीमध्ये हक्कांचे स्वरूप नोंदवले जाते. या नोंदवहीला फेरफार नोंदवही असेही म्हणतात. फेरफार नोंदीला हक्क नोंदी असे सुद्धा नाव आहे. नंबर 3, मालमत्ता हस्तांतर कायदा 1882 चे कलम 54 नुसार मालकीचे क्षेत्र, मालकीचे असणारे सर्व क्षेत्र खरेदी केले याचा अर्थ असा होतो. नंबर 4, ज्यावेळेस रेव्हेन्यू ऑफिसमध्ये जमिनी मिळकतीतील हितसंबंधितांना नोटीस रुजू करून जमीन देणाऱ्याच्या नावावर केवळ जेवढे क्षेत्र असेल त्या क्षेत्रापुरतीच नोंद प्रमाणित होते. आता याचे कारण का तर ते पुढे सांगते. नंबर 5, परंतु कमी क्षेत्र असताना जास्त क्षेत्र जास्त रक्कम देऊन जास्त जमिनीचे खरेदी खत केल्यामुळे खरेदी घेणाऱ्याची आर्थिक नुकसान झालेले असते. त्यामुळे दिवाणी न्यायालयात दाद मागणेच योग्य ठरते. कारण महसूल अधिकारी हे केवळ हक्काची नोंद करण्याचे अधिकार त्यांना असतात. म्हणजेच जर का क्षेत्र जास्त खरेदी दस्तामध्ये दाखवलं आहे, पण प्रत्यक्षात सातबारा सदरी कमी क्षेत्राची नोंद आहे. त्यावेळेस जास्त नुकसान हे खरेदी घेणाऱ्या व्यक्तीचे झालेले असते, कारण त्याने जास्त रकमेचा मोबदला त्यासाठी दिलेला असतो, परंतु प्रत्यक्षात त्याची नोंद सातबारा सदरी ही जेवढं क्षेत्र असेल तेवढीच नोंद धरली जाते, कारण त्यावेळेस रेव्हेन्यू डिपार्टमेंटमधील अधिकाऱ्यांशी वाद घालण्यात काही अर्थ नसतो, कारण त्यांच्याकडे फक्त हक्क नोंदणीचे अधिकार असतात. आता नक्की क्षेत्र कमी जास्त किंवा दस्तामध्ये झालेली फसवणूक, दस्त खरा की खोटा, दस्त कायदेशीर की बेकायदेशीर हे ठरवण्याचे अधिकार फक्त दिवाणी न्यायालय यांनाच असतात. त्यामुळे प्रत्यक्षात जेव्हा असे व्यवहार होतात त्यावेळेस एकतर खरेदी घेणाऱ्या व्यक्तीने प्रथम त्यांना वकिलांमार्फत नोटीस पाठवली पाहिजे. कोणाला? रेव्हेन्यू ऑफिसला नाही, तर केवळ खरेदी ज्याच्याकडून घेतली त्या व्यक्तीला नोटीस पाठवून कायदेशीर नोटीसमध्ये असा उल्लेख केला पाहिजे की तुम्ही माझी फसवणूक केली आहे, तुम्ही प्रत्यक्ष मला जमीन जास्त क्षेत्र असलेली विकली, दस्तामध्ये तसे नमूद केले, पण प्रत्यक्ष सातबारा सदरी कमी क्षेत्र होते, त्यामुळे मला त्याची नुकसान भरपाई मिळावी किंवा जास्त मोबदला दिलेल्या रकमेपैकी जेवढी रक्कम मी जास्त मोबदल्यासाठी दिलेली आहे त्याची तेवढी रक्कम मला परत मिळावी, अशा नोटीस कायदेशीर नोटीसचा उल्लेख करावा आणि ती रजिस्टर नोटीस पाठवावी. ही झाली प्राथमिक स्वरूपाची मागणी. परंतु 15 दिवसाची मुदत देऊनही समोरच्या खरेदी देणाऱ्या व्यक्तीने नोटिसीस उत्तर दिले नाही तर मात्र दिवाणी स्वरूपाचा दावा करावा आणि ज्यात तुमच्या झालेल्या आर्थिक नुकसानाची भरपाई बाबतची दाद दिवाणी न्यायालयात मागावी. प्रत्यक्षात जेव्हा जमिनीचे खरोखर व्यवहार होतात त्यावेळेस बऱ्याच वेळेला म्हणजे जवळजवळ 99% अशा घटना घडलेल्या असतात ज्यामध्ये खरेदी दस्तावर लिहिलेली क्षेत्र हे जास्त असतं आणि प्रत्यक्षात सातबारावरचे क्षेत्र हे कमी असते. परंतु ज्यावेळेस नोंद करण्याची वेळ येते त्यावेळेस ज्यावेळेस सातबारा सदरी नोंद करण्याची फेरफार हक्कात नोंद घेण्याची वेळ येते त्याच वेळेस ही खरी वस्तुस्थिती समजून येते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.